प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. यंदा 25 जुलै शुक्रवारपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे, तर 23 ऑगस्ट 2025पर्यंत श्रावण महिना असणार आहे. यंदा श्रावणी 4 सोमवार आलेले आहेत. पहिला सोमवार 28 जुलैला आहे. त्यानंतरचा दुसरा सोमवार 4 ऑगस्ट, 11 ऑगस्ट आणि 18 ऑगस्ट या पद्धतीने 4 सोमवार आपल्याला मिळणार आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला हे एक फूल कुठे दिसले तर ते घरी घेऊन यायचं आहे. श्रावण महिना संपण्याआधी हे जर फूल तुम्हाला मिळालं तर तुमची कठीणातली कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण होऊ शकते. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर असा हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे? हे जे फूल आहे ते आपल्याला घरी आणायचं आहे. फूल नेमकं कोणतं आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर बघा, हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे, तो श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावणी सोमवारी हा उपाय केला तर उत्तमच आहे. जर श्रावणी सोमवारी शक्य नसेल तर श्रावणातील प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो. त्यामुळे तुमच्या वेळेनुसार हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. परंतु श्रावणी सोमवार हा उपाय करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न तुम्ही करू शकता, कारण की श्रावणी सोमवारच्या दिवशी शिवतत्व हे जागृत स्वरूपामध्ये असतं. त्यामुळे केलेल्या सेवेचा उपाय फळ तुम्हाला शीघ्र मिळतं. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर श्रावणी सोमवारीच तुम्ही हा उपाय करा. जर शक्य नसेल तर श्रावणातील कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात आधी हा उपाय आपल्याला का करायचा आहे हे जाणून घेऊया. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील, शारीरिक समस्या असतील, मानसिक समस्या असतील. तर तुम्ही खूप कष्ट केले, मेहनत केली तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, तुमच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, घरामध्ये आलेला पैसा या ना त्या कारणाने बाहेर निघून जातो, तो फार काळ टिकत नाही, घरामध्ये आजारपण वाढलेली आहे, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडली की ती बरी होत नाही की लगेच दुसरी व्यक्ती आजारी पडते. आजारपणामध्येच तुमच्या घरामध्ये आलेला जो पैसा आहे तर तो महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण भासू लागते.
तर पैशाची चणचण ही कायम असते. तर तुमच्या गरजा भागविण्यासाठी तुम्हाला वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढतच जातो. त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काही केल्या सापडत नाही. याशिवाय तुम्ही घरात कर्ज घेतलं असेल आणि ते लवकरात लवकर तुम्हाला फेडायचं असेल, गाडी घेतली असेल, त्याचे तुम्हाला हप्ते भरायचे असतील, त्यातून देखील तुम्हाला लवकरात लवकर बाहेर पडायचं असेल तर हा उपाय केल्याने लगेचच तुमच्या आयुष्यातून सर्व कर्ज किंवा आर्थिक समस्या जातीलच असं नाही, पण हा उपाय केल्यानं कष्टासोबत मेहनतीसोबत महादेवाचे आशीर्वाद देखील मिळावे. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्यावरती असावा, कारण की लक्ष्मी ही चंचल आहे. तिला घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी काही विशिष्ट तिथीवरती उपाय करावे लागतात, त्यामुळे देखील घरामध्ये खूप फरक जाणवतो. बऱ्याच जणांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांच्या घरातील उपवर मुलं मुली असतात, त्यांच्या विवाहामध्ये सतत काही ना काही अडथळे येत असतात. त्यांचे विवाह जुळून येण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला हे फूल घरामध्ये घेऊन यायचे आहे. हे फूल कोणतं आहे तर ते फूल जे आहे ते म्हणजे गोकर्णीचं फूल. गोकर्णीच्या फुलाला वास्तुशास्त्रामध्ये सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानलं जातं. गोकर्णी फुलाचा उपयोग महादेव, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत सुद्धा केला जातो. गोकर्णी फुलाचे अनेक फायदे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. गोकर्णी फुलाने शनिदेवाचा कोप शांत होतो आणि सदस्यांचे मन स्थिर राहते असं देखील मानलं जातं. घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. घरामध्ये गोकर्णी लावणे शुभ असते, त्यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात. त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. एवढं महत्त्व गोकर्णीच्या फुलाला आहे. म्हणूनच श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला गोकर्णीचे हे एक फूल घरी घेऊन यायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये गोकर्णीचा वेल असेल तर उत्तमच आहे. घरातच तुमच्या गोकर्णीची फुलं आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज भासणार नाही. तुमच्या समस्येनुसार तुम्हाला ह्या गोकर्णीच्या फुलाचा उपाय करायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत 3 उपाय शेअर करणार आहे. तीनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. तर सगळ्यात पहिला उपाय जो आपल्याला करायचा आहे तो आपल्या घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे. जर कर्जबाजारीपणा खूप वाढत असेल, पैशाच्या समस्या कायम तुमच्या घरामध्ये असतील तर मग तुम्ही हा उपाय नक्कीच करून पहा. यामुळे घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो टिकून राहतो. घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते, कारण की लक्ष्मी ही चंचल आहे, ती एका ठिकाणी कधीही राहत नाही. मग तिला घरामध्ये टिकून ठेवायचं असेल तर मग हे जे काही उपाय आहे विशिष्ट तिथीवरती नक्कीच करून पाहावे. त्यासाठी सांगितल्याप्रमाणे आपल्याला हे गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. आता सोबतच आपल्याला अजून काही वस्तू देखील लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्या कलशामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. चिमूटभर तीळसोबतच एक चमचा कच्चं दूध आपल्याला कलशामध्ये टाकायचं आहे. आता हा कलश आणि सोबतच आपल्याला गोकर्णीचं फूल घेऊन आपल्याला घराजवळ एखाद्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तर तिथे या दोन्ही वस्तू घेऊन जायचं आहे. शक्य असेल तर श्रावणात सोमवारीच जा, शक्य नसेल तर श्रावणातील कोणत्याही दिवशी तुम्ही गेला तरीही चालेल. परंतु हा उपाय तुम्हाला जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्येच म्हणजे शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सगळ्यात आधी आपण जे कलशामध्ये पाणी घेतलेले आहे ते अर्पण करायचे आहे आणि आपण जे गोकर्णीचं फूल घेतलेलं होतं तर ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करण्याआधी ते थोडंसं पाण्याने तुम्हाला ओलं करायचं आहे आणि त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक सेवा करायची आहे. तर ती सेवा म्हणजे ह्या ज्या आर्थिक समस्या तुमच्या घरामध्ये आहेत त्या नष्ट व्हाव्यात यासाठी तुम्हाला महादेवांचा अतिशय प्रिय मंत्र हा महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. महामृत्युंजय मंत्र जो आहे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर त्याचं तुम्हाला जास्तीत जास्त 108 वेळा तिथे बसून तुम्हाला पठण करायचं आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला तिथे बसून पठण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही 16 वेळ पठण केलं तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्हाला महादेवांना तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्याकरिता प्रार्थना करायची आहे. बघा, या उपायामुळे आपल्या आर्थिक समस्या दूर होतात. म्हणजे कष्टाला तर पर्याय नाही, पण कुठून ना कुठून तुम्हाला पैसे कमवण्याची संधी उपलब्ध होते. तर असा हा उपाय आहे. त्यानंतर गोकर्णीच्या फुलाचं तुम्हाला काय करायचं तर शिवलिंगावरती जे गोकर्णीचं फूल आपण अर्पण केलेलं आहे ते आपल्याला उचलून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर मग आपल्याला आपण जिथे धनसंपत्ती म्हणजे पैसे ठेवतो तिथे आपल्याला त्या तिजोरीमध्ये आपल्याला हे जे फूल आहे ते ठेवायचे आहे. सांगितल्याप्रमाणे गोकर्णीच्या फुलामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे हे फूल आपण महादेवावरती अर्पण केलेलं होतं, त्यामुळे एवढी सकारात्मकता, एवढी शक्ती यामध्ये आलेली असते. त्यामुळे घरामध्ये आर्थिक समस्या आहे तर त्या हळूहळू नष्ट व्हायला सुरुवात होते. त्यानंतर दुसरा उपाय जो आपल्याला करायचा आहे तो घरामध्ये जर खूप आजारपण वाढलेले असतील, बघा घरामध्ये वयोवृद्ध व्यक्ती असेल किंवा तरुण व्यक्ती असेल, ती सारखी आजारी पडत असेल, आजारपण काही केल्या दूर होत नाही, मग अशा वेळेस आपण सगळे प्रयत्न करून थकलेले असतो, तर आपल्या प्रयत्नासोबतच महादेवांचे आशीर्वाद आपल्याला मिळाले तर आपला आजारपण देखील दूर होऊ शकतं. बऱ्याचदा दवाखाना करून देखील गुण येत नाही. अशा वेळेस आपण काही विशिष्ट तिथीवरती उपाय केले आणि त्यातल्या त्यात श्रावण महिन्यामध्ये महादेवांसमोर हा उपाय केला तर नक्कीच महादेवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. आता श्रावण सोमवारी आपल्याला काय करायचे आहे, निळ्या रंगाचं हे गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. जवळच असलेल्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सोबतच आपल्याला कलश भरून पाणी देखील घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मग हा जो उपाय आहे तर तो आजारी व्यक्तींनी केला तरीही चालेल, परंतु आजारी व्यक्तीकडून हा उपाय करणे शक्य नसेल तर त्यांच्या वतीने घरातील कोणत्याही एका सदस्याने हा उपाय केला तरी देखील चालेल. सगळ्यात आधी हा जो आपण कलश भरून पाणी घेतलेलं होतं ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर गोकर्णीचं फूल शिवलिंगावरती ठेवायचं आहे. तिथे बसून तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा 16 वेळा जप करायचा आहे. जी आजारी व्यक्ती असेल तर ती जर सोबत असली तर तिने देखील हा जप करायचा तरीसुद्धा चालेल. त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण केलेलं हे गोकर्णीचं फूल आपल्याला उचलायचं आहे, घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्या हे जे फूल आहे तर ते ठेवायचे आहे. स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये एका पांढऱ्या रंगाच्या कापडामध्ये गोकर्णीचं फूल बांधून ठेवू शकता. त्यामुळे घरामध्ये असलेली आजारपण, शारीरिक व्याधी हळूहळू नष्ट होऊ लागतात. त्यानंतरचा तिसरा उपाय, जर तुमच्या घरामध्ये उपवर मुलं मुली असतील, त्यांच्या विवाहामध्ये सतत अडचणी येत असतील, अडथळे येत असतील, त्यांच्या विवाहाचे योग जुळून येत नसतील तर त्यांच्यासाठी करायचं आहे. या उपायासाठी सेम तुम्हाला गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे, त्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे. बघा, साधं मीठ टाका किंवा खडे मीठ टाका. हे गोकर्णीचं फूल जे आहे ते ज्या व्यक्तीच्या विवाहामध्ये अडचणी येत आहे, त्याची सतत अडलेली कामं पूर्ण होत नाही, म्हणजे त्यांना सतत अडचणीचा समस्यांचा सामना करावा लागतो, अशा व्यक्तींवरून हे गोकर्णीचं फूल 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याच दिशेने हे गोकर्णीचं फूल जे आहे त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. नंतर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये हे जे गोकर्णीचं फूल आहे ते प्रवाहित करू शकता. आता पाण्यामध्ये प्रवाहित करू शकत नसाल तर तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी हे फूल टाकून देऊ शकता, पण अशा ठिकाणी टाकू नका जिथून ते कोणाच्या पायाकडून ओलांडलं जाईल. अशा प्रकारे तुमच्या समस्येनुसार यापैकी एक उपाय करून पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला शेअर करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.